आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
चोरी, घरफोडी, जबरी चोरी, वाहन चोरी, रोकड लंपास यासारख्या गुन्ह्याची उकल करत पोलिसांनी जप्त केलेला मुद्देमाल नाशिक पोलीस मुख्यालयातील भीष्मराज बाम सभागृहामध्ये आठ जानेवारी रोजी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या उपस्थितीत पोलीस रेझिंग डे निमित्त नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते दोनशे चौदा गुन्ह्यातील दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सत्तावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचा मुद्देमाल फिर्यादी नागरिकांना परत दिल्याने तक्रारदारांच्या चेहऱ्यावर समाधान आणि हास्य उमटले. पोलीस मुख्यालयातील भीष्मराज बाम सभागृहामध्ये फिर्यादींना मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपायुक्त प्रशांत बच्छाव, किरणकुमार चव्हाण, चंद्रकांत खांडवी, मोनिका राऊत यांच्यासह सहाय्यक आयुक्त आणि पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकाऱ्यांसह तक्रारदार नागरिक उपस्थित होते. तक्रारदारांनी मुद्देमाल परत मिळाल्याबद्दल शहर पोलिसांचे आभार मानले.
त्यांच्यातर्फे खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. आपण सर्वजण जी पोलीसची क्रिमिनल जस्टिस सिस्टमची जी काही एक प्रोसेस आहे ती फेस करून या ठिकाणी आलेला आहात. आमचे जे अधिकारी अंमलदार या ठिकाणी या प्रोसेसमध्ये सहभागी झालेले आहेत की ज्यांच्यामुळे हे डिटेक्शन झालेलं आहे, तर तेही या ठिकाणी आहेत, त्यांचेही खूप या ठिकाणी स्वागत आहे. आणि खरोखर त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे आणि चांगल्या कामामुळे आज आपल्याला या ठिकाणी हा मुद्देमाल परत करता आलेला आहे. सर्वप्रथम म्हणजे आपली जी काही सिस्टम आहे त्याच्यामध्ये गुन्हा नोंद होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आपण पोलीस स्टेशनला गेल्यावर तो गुन्हा नोंद होणं आणि त्याच्यानंतर त्याचं डिटेक्शन होऊन जोपर्यंत आरोपी आपल्याला मिळत नाही आणि आरोपीकडून तो सर्व चोरीला गेलेला मुद्देमाल परत मिळत नाही आणि तो कोर्टाच्या ऑर्डरनी आपल्या सगळ्यांपर्यंत जो फिर्यादी आहे त्याच्यापर्यंत परत त्याच्या घरापर्यंत पोचत नाही, तर ही पूर्ण चेन खूप महत्त्वाची आहे आणि त्याच्यामध्ये या सर्व लोकांनी खूप मेहनत केलेली आहे. मागच्या काही महिन्यांमध्ये अनेक क्राईम घडले आणि आपल्याला काही अडचणी आल्या डिटेक्शनमध्ये, कारण त्याच्यामध्ये आपल्या शहरातलं C C T V coverage जे आहे खूप कमी आहे. मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये सत्तर टक्के गुन्हे जे आहेत त्यांचं detection C C T V नी होतं, कारण पूर्ण शहरामध्ये सी सी टी व्हीचं कव्हरेज असतं. नाशिक शहरामध्ये आता आपण स्मार्ट सिटीनी जे सी सी टी व्हीज लावलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त नाशिक शहर पोलीसतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे आणि जे कॉर्पोरेट कंपनीज आहेत की ज्यांच्यामध्ये C S R corporate social responsibility त्यांची आहे, तर त्यांच्यातर्फे आपल्याला एक पॉझिटिव्ह एक मदत मिळालेली आहे, पॉझिटिव्ह सपोर्ट मिळालेला आहे. I S C नावाच्या एका कंपनीनी दहा लाख डायरेक्ट वेंडरला देऊन एकशे छत्तीस कॅमेरे लावलेले आहेत. पुढे दोन आणखीन कंपन्या आल्या आहेत. काल मला एक कंपनी भेटलेली होती, ते तीनशे एक एक्कावन्न कॅमेरे आपल्याकडे शहरामध्ये लावणार आहेत. तर ह्या सहा महिन्यामध्ये आमचं टार्गेट आहे की दोन हजार कॅमेरे हे खाजगी सीसीटीव्ही, खाजगी म्हणजे पोलीस सपोर्टेड, सिटीजन सपोर्टेड आणि जे C S R supported C C T Vs आहेत, असे साधारण दोन एक हजार जर पूर्ण नाशिक शहरामध्ये लागले तर मला वाटते की शंभर टक्के डिटेक्शन आपल्याला पॉसिबल आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.